नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आणि जी अपडेट आली आहे मित्रांनो अमेरिकेतून. होय मित्रांनो, आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण असं काय घडले अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण असं काय घडलंय अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारात शंभर टक्के प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव आणि या बदलामध्ये जी बाजारभाव पातळी देशांतर्गत बाजारात सध्या चार हजार सातशे दिसत आहे, याच्यामध्ये किती सुधारणा होणार आणि बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर इथं बघूया. तर बघा मित्रांनो, अमेरिका जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश. पंधरा सप्टेंबरपासून अमेरिकेमध्ये सोयाबीनची आवक सुरू झाली आणि तेथील यू एस डी आयचा जो रिपोर्ट होता त्याच्यानुसार सोयाबीनचं उत्पादन बाराशे पन्नास लाख टन या विक्रमी पातळीवरती यावर्षी पोहोचणार, म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत नव्वद लाख टनांची वाढ हे अपेक्षित होता. पण आता सध्या जे रिपोर्ट येत आहेत त्यानुसार उत्पादनात जी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा थोडी घट होऊ शकते, म्हणजे दहा वीस लाख टनांची घट आहे. तर याच्यामुळे उत्पादन बाराशे तीस ते बाराशे चाळीस लाख टनांच्या आसपास स्थिरावू शकते. आणि उत्पादनातील ही घट जी आहे, मी तुम्हाला मागच म्हटलं होतं की अमेरिकेमध्ये उत्पादन वाढणार ही अपेक्षा आहे, त्या अपेक्षेपोटी बाजारभाव आपल्याला सीबॉटवरती नऊ पॉईंट सदतीस डॉलर प्रतिबुशेलपर्यंत खाली येताना दिसला. पण जेव्हा अशी बातमी येईल की अमेरिकेमधील उत्पादन अपेक्षेपेक्षा थोडं कमी झाले, तर तेव्हा आपल्याला शंभर टक्के आंतरराष्ट्रीय बाजारात याचे पडसाद उमटताना दिसणार. आणि तुम्हाला सांगतो याचे पडसाद सीबॉटवरती एक ऑक्टोबर नंतर दिसणार आणि बाजारभाव सुरुवातीच्या स्टेजला साडेदहा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत आणि एकतीस ऑक्टोबरपर्यंत जर अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. आता याचा परिणाम देशांतर्गत बाजारावर होणार का? तर बघा, मी तुम्हाला मागे म्हटलं की एकतर जे सोयाबीन आहे ते इंटरनॅशनल कमोडिटी आणि दुसरी गोष्ट अमेरिकेचं सोयाबीन जे आहे ते आपल्यासोबत मार्केटमध्ये येते, त्याच्यामुळं आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारातील घटनांचा आणि घटकांचा शंभर टक्के देशातील भावावर परिणाम होताना दिसतो आणि खास करून अमेरिकेत जर काय घडलं त्याचा परिणाम सर्वात जास्त या ठिकाणी होताना दिसतो, कारण आपलं आणि अमेरिकेचं जे सोयाबीन आहे ते मार्केटमध्ये एकदाच येत असते. तर आता तुम्हाला समजावून सांगतो याचा परिणाम कसा होणार. तर लक्षात घ्या, सीबॉटवरती बाजारभाव वाढला की देशात बाजारभाव वाढायला अनुकूल परिस्थिती निर्माण होणार. याच्यामुळे तुम्हाला सांगतो एक ऑक्टोबर नंतर सुरुवातीला शंभर ते दोनशेची तेजी बाजारभावात दिसणार आणि पंधरा ऑक्टोबर नंतर दोनशे ते तीनशेची तेजी दिसणार. जर आपण लॉंग पर्स्पेक्टिव्ह या ठिकाणी जर गेस पकडला म्हणजे अंदाज पकडला तर पंधरा ऑक्टोबर नंतर अमेरिकेमुळे देशात बाजारभाव जर समजा पाच हजार पार गेला सुरुवातीला आणि एकतीस ऑक्टोबरपर्यंत पाच हजार दोनशेच्या आसपास भाव पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. ही सध्याची महत्त्वाची अपडेट आहे की आता अमेरिकेमुळे देशात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के प्रचंड बदलणार, म्हणजे दोनशे ते तीनशेची तेजी इनिशियल स्टेजला अमेरिकेमुळे आता ऑक्टोबर महिन्यात आपल्याला शंभर टक्के दिसू शकते. आता भविष्यात काय घडतं याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र आणि भविष्यात बाजारभाव काय राहू शकतो याबद्दल सुद्धा अचूक माहिती शेतीमित्रावर आपल्याला मिळत राहील. व्हिडिओ मला वाटतं आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.